बडनेरा येथील कोडेश्वर परिसरातील वीटभट्टी कारखान्यालगत एका ठिकाणी तेथील रहिवाशांना अवाढव्य अजगर आढळून आल्याने परिसरात एकच भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र प्रहार सर्पमित्रांनी अजगराला रेस्क्यू करून नागरिकांना भयमुक्त केले. बडनेरा ते कोंडेश्वर रस्त्यावर असलेल्या वीटभट्टी कारखान्याच्या परिसरात रात्री उशिरा तेथील नागरिकांना भला मोठा अजगर आढळून आला. तेव्हा त्या परिसरातील नागरिकांची घाबरगुंडी उडाली. काही सुज्ञ नागरिकांनी वेळेचे भान ठेवत व समय सूचकतेने बडनेरा येथील प्रहार सर्पमित्र संघटना व वन्यजीव सुरक्षा संघटनेचे अध्यक्ष हिरा अण्णा स्वामी यांना अजगराबाबत माहिती दिली. क्षणाचाही विलंब न करता स्वामी यांनी प्रहार मित्र संघटनेचे सहकारी ऋतिक ढोके, राहुल वानखेडे, धीरज नागोशे, अक्षय ढोके यांना घटनास्थळी पाठवले व या सर्पमित्रांनी अजगराला रेस्क्यू करून वन विभागाचे अधिकारी मुगल यांना माहिती देऊन या महाकाय अजगराला वन अधिवासात सोडण्यात आले. बडनेरा येथील प्रहार सर्पमित्र संघटना गेल्या अनेक वर्षापासून साप व वन्यजीव रेस्क्यू करून जीवदान देत असून सापांना मारू नये, साप दिसताच सर्पमित्रांना पाचारण करावे असे आवाहन त्यांनी यावेळेस केलंय. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी मचिंद्र भटकर, बडनेरा. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.